भारतीय दलित कोब्रा संघटनेचे मराठवाडा अध्यक्ष अशोकदादा बोर्डे यांच्या नेतृत्वाखाली महात्मा फुले मागासवर्गीय विकास महामंडळाचे लाभार्थी यांची बैठक झाली. काय निर्णय झाला त्याच्यामध्ये?
सर्वप्रथम जय भीम. माझं नाव सागर बोर्डे. मी भारतीय दलित कोब्रा संघटनाचा युवा जिल्हा अध्यक्ष. आज रोजी भारतीय दलित कोब्राच्या वतीनं अशोक दादा बोर्डे यांच्या नेतृत्वाखाली विभागीय कार्यालय कोब्रा येथे आमची अशी मीटिंग झाली की महात्मा फुले मागासवर्गीय विकास महामंडळाचे फर्स्ट MD अधिकारी बेलदार यांना हटवण्याकरता आम्ही दिनांक 12/2/2026 रोजी मुंबई येथे व आमच्या विभागीय कार्यालय छत्रपती संभाजीनगर येथे गाढव मोर्चा आयोजित केला आहे.
काय मागण्या आहे तुमच्या?
आमच्या मागण्या अशा आहे की हे जे महात्मा फुले मागासवर्गीय विकास महामंडळाचे जे भ्रष्ट अधिकारी MD Beldar यांनी करोड रुपयाचा भ्रष्टाचार यांनी केला आहे. त्यांनी गोरगरीब जनतेचा पैसा हो दाबून ठेवला आहे. तर ह्याच मागण्यासाठी आमचा 26/2/2026ला गाढव मोर्चा आयोजित आम्ही केला आहे.
काही त्यांनी कर्ज प्रकरणे रद्द पण केले आणि काही अटी शर्ती पण टाकल्या. तर कसं किती प्रकरणाचे त्यांनी अटी शर्ती टाकून रद्द केल्यात काही?
त्यांनी साक्षात मला तर असं वाटतं ते जातीवादी MD तिथे महात्मा फुलेमध्ये बसलेले आहे. तर यांची ह्या गाढव मोर्चाच्या माध्यमातून यांची चौकशी झाली पाहिजे व दलित जनतेला न्याय हा मिळाला पाहिजे.
तुम्ही या संदर्भात पालकमंत्र्याशी काही यापूर्वी भेट घेतली का?
यापूर्वी पालकमंत्र्यांना सुद्धा आम्ही दलित कोब्रा संघटनेच्या माध्यमातून वारंवार निवेदन दिले आहे. पण पालकमंत्री हे सारखे म्हणते ते IAS अधिकारी आहे, IAS अधिकारी आहे. मला तर असं वाटतं पालकमंत्री त्यांना पाठीशी घालत आहे.
बरं, आजच्या बैठकीत कोण कोण उपस्थित होते?
आजच्या बैठकीत आमचे भारतीय दलित कोब्रा संघटनेचे अध्यक्ष अशोक दादा बोर्डे हे उपस्थित होते. महिला जिल्हा अध्यक्ष सुमित्राताई खंडाळे, उपाध्यक्ष सुनीताताई चव्हाण व इतर पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
बरं, पुढची भूमिका काय असणार आहे?
पुढची भूमिका आमची हीच असणार आहे की 12 तारखेचा हा जो मोर्चा थेट आम्ही आमच्या कार्यालय इथं काढणार आहे, मुंबईत बी काढणार आहे. जरी आम्हाला न्याय भेटला नाही तर आम्ही चक्क मुख्यमंत्रीच्या घरासमोर आंदोलन करू.